नमस्कार शेतकरी मित्रांनो, सायराज डेअरी फार्मला आपले हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे जब्बरभाई शेख यांच्याकडे. ही गाय खरेदी केलेली आहे आणि शेतकऱ्यांना दिलेली आहे मी. ही गायची तुम्ही क्वालिटी बघू शकता, प्युअर HF quality आहे. या समोर या, इकडून जरा गाय दाखवा. गायची सड पारुंबे, बॉडी स्ट्रक्चर, तिचे साईड, तिचे सड वगैरे बघू शकता. एक समान सड आहे तिथे. नाव काय बोलले तुमचे?
जब्बार शेख.
राहणार कुठे दादा?
झगडे फाटा.
झगडे पाटेचे व्यापारी आहे, कोपरगाव तालुक्याचे.
कोपरगाव तालुका.
त्यांच्याकडे प्युअर व्हरायटीच्या HFच्या गाया मिळतात आणि गाय खरेदी विक्री करण्यासाठी सायराज डेअरी फार्मला नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद. नमस्कार दादा, ही गाय कशी दिली दादा?
ही दुसऱ्या वेताची आहे. पहिल्या वेताला तिने 20-22 लिटर दूध दिलेलं आहे. या वेताला 25+ चालेल.
कोणती क्वालिटीची गाय आहे?
HF quality, pure HF breed.
तुमचं नाव काय?
Aslam Imam Shaikh.
Aslam Imam Shaikh. राहणार कुठलचे?
लोणी.
लोणीचे का? म्हणजे आपल्या तालुक्यातले.
आपले राहता तालुका.
दादा, गाय सोडून जरा दाखवा बरं. मित्रांनो, हे असलम भाई व्यापारी आहे, यांच्याकडे पण आहे ना याच्या क्वालिटीच्या प्युअर टॉप क्वालिटीच्या गाय विक्रीला असतात. आपण सायराज dairy farm मार्फत गाय खरेदी विक्री करू शकता. बघा मित्रांनो, गायची साईड बघा, बॉडी बघा, स्ट्रक्चर बघा, तिचा वेट बघा, तिचं माप बघा, हाईट बघा. दाता दाखवा बरं एक मिनटं. बघा दाता बघा, अजून नवाटच गाय आहे एकदम. सेकंड ॲक्टिवेशनची ना. बघा मित्रांनो, बॉडी स्ट्रक्चर बघा, गाईचा नाद नाही करायचा. 25+ दूध काढील गाई. असलम भाई, याची किंमत किती सांगितली तुम्ही? या इकडे पुढे.
सांगायला भाऊ 1,51,000 आहे, पण समोर आल्यावर कमी जादा करून देऊ आपण.
तरी तुम्ही शेतकरी बांधवांना कितीपर्यंत देणार ही गाय?
1.30 फायनल.
31 फायनल ना. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही गायची क्वालिटी क्रॉस बीडमध्ये 75% दुधाची क्षमता हिची कमीत कमी 30 लिटर गाई दूध देऊ शकते. गाईची बॉडी स्ट्रक्चर, गाईची साईड, गाईचं वेट, गाईची क्वालिटी, गाईचे रंगरूप तुम्ही बघून घेऊ शकता मित्रांनो. तिची हाईट पण बघून घेऊ शकता. ही सेकंड लॅक्टिवेशनची गाय आहे. दूध देण्याची क्षमता हिची 30+ आहे. गाईचे साईट वगैरे सडपारुंबे बघा मित्रांनो. गाई खरेदी विक्रीसाठी साईराज डेअरी फार्मला कॉन्टॅक्ट करा मित्रांनो.
हे व्यापारी जब्बरभाई शेख, राहणारे झगडे फाटे, कोपरगाव तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर यांच्याकडे या गाया असतात. यांच्याकडे टॉप क्वालिटीच्या गाया असतात. आम्ही सायरा dairy farm गायांची खरेदी विक्री करून देतो. बघा मित्रांनो, हा जोडा बघा, प्युअर HF क्वालिटीचा जोडा आहे मित्रांनो. या गायांची सांगायला किंमत 2.5 लाख रुपये, पण समोर समोर आल्यावर व्यवहारात कमी जास्त होईल. बघा मित्रांनो, गायांची क्वालिटी बघा. आपल्याला नवीन गोठा तयार करायचा असेल तर अशा प्रकारच्या गायांची खरेदी करून दूध उत्पादन वाढीसाठी गाया गोठ्यात टाकणे गरजेचे असते. तर मित्रांनो, बघून घ्या, गायांची पूर्णपणे क्वालिटी बघून घ्या. बघा ही काळी बांडी होंडी सडपारुंबी बघून घ्या मित्रांनो. बघा ही white beauty pure 100% HF आहे. कमीत कमी ही गाय दूध काढीन मित्रांनो 30+.
नहीं ना दूरी को
दुधाची पाईपलाईन आहे मित्रांनो, दुधाची पाईपलाईन.
रुका का क्या मालूम.